पुढचं शास्त्र शिकवलं जातं ते संख्याशास्त्र. कोणीतरी सांगितलेलं आहे की जन्मतारखेवर एक ते नऊ स्वभाव आणि भवितव्य ऐकण्याची इच्छा आहे. कोणीतरी पेपर पाठवला, हरकत नाही. हे शास्त्र यातलं रुटीनचंच आहे किंवा दैनिक आहे. आज किती तारीख आहे त्याची बेरीज करा. आज दहा तारीख आहे, दहा बारा दोन हजार एकोणावीस. करा एकांकी बेरीज. सात आले का? एकूण सात एकेरी संख्या आहे, त्याची एकेरी संख्या करायची. सात हा जो आकडा आला हा आजच्या व्यक्ती जन्म घेणाराचा भाग्यांक आहे. त्याचा स्वामी वरुण आहे, त्याचं रत्न स्फटिक आहे. पण ज्यांचा जन्म सात तारीख, सोळा तारीख आणि पंचवीस तारखेला आहे त्यांनी हात उंच करायला. सात सोळा पंचवीस. धन्यवाद. या व्यक्ती पुनर्जन्म म्हणून जन्माला आलेल्या आहेत. कोणीतरी नाव करी मराठी भाषा. ह्या ज्या व्यक्ती हात वर करणाऱ्या होत्या यां यांचा स्वभाव खवय्ये आहे. म्हणजे तळलेले पदार्थ लहानपणी फार आवडत होते. वयाच्या पस्तीस नंतर पोटाचे अपचनाचे नेहमी त्रास. आहारात भजी, बटाटे वडा, तळलेल्या पदार्थांची विशेष आवड. मध्यरात्री त्यांना कधी कधी दोन पावणे दोनच्या दरम्यान जाग येते. काही वेळा झोप येतच नाही. काही वेळा खूप स्वप्न पडतात, सगळे विसरून जातात आणि काही वेळा जे स्वप्न आठवतात ते खरे होतात. त्यापैकी हे लोक आहेत. हे त्यांचं भूतभविष्य आहे. परंतु लागणे, पडणे, दुखापत होणे, पाण्यात डुबकी मारणे किंवा भाजी कापताना बोटं कापून घेणे, स्वयंपाक करताना चटका बसून घेणे, अपमान सहन होत नाही, खोटं चालत नाही आणि बॉसिंग चालत नाही, हे सात भाग्यांकाचं विशेष लक्षण आहे. म्हणून जे सात तारीख, सोळा तारीख, पंचवीस तारीख त्याचा सं संख्या सातच येते. पूर्णांक किंवा जन्मांक या बाबींवरून आपला स्वभाव, आपलं कर्तृत्व हे यशस्वी करता येतं. ज्यांची जन्मतारीख एक आहे, मग दहा तारीख असेल, अठ्ठावीस तारीख असेल, एकोणावीस तारीख असेल, एक, एकोणावीस, अठ्ठावीस या तारखेवर जन्म घेणारे लोक, त्यांचा जन्मांक एक आहे. त्याचा शासक ग्रह सूर्य आहे.
त्याचं रत्न माणिक आहे, म्हणून काही ज्योतिषी माणिक या बोटात घालायला लावतात. हे तुम्हाला कळावं म्हणून गेल्या चाळीस वर्षात आपला ज्ञानदान चार या ग्रंथामध्ये आणि त्या आधीच्या प्रकाशनामध्ये या बाबींचा समावेश आहे की एक अंक असणाऱ्या व्यक्ती स्वतःच्या पायावर उभं असणारे असतात. इथे एक तारीख, एकोणावीस तारीख, अठ्ठावीस तारखेला ज्यांच्या जन्मतारखा आहे त्यांनी हात उंच करावेत. दहा ते आलीच ना, दहा म्हणजे एक, एक दहा एकोणावीस अठ्ठावीस, त्यांचा भाग्यांक एक. मधून मधून वात प्रकृतीचा त्रास होणे, छाती दुखणे, कधी कधी पित्त प्रकृतीचा उपद्रव होणे आणि स्वभावाने ही माणसं सरळ असतात, सरळ मनाची असतात, म्हणून त्यांनी आणि थोडी उष्ण प्रकृती असते, त्यासाठी वय, वजन, जन्मतारीख यानुसार त्यांनी माणिक रत्न वापरायला हरकत नाही. पण रत्न परीक्षा हा जो मुद्दा आहे, आज पावणे शंभर टक्के खोटी रत्न बाजारात विकली जातात हे तुम्हाला माहीत आहे. मुंबईत फक्त एकच लॅब आहे यंदे साहेब, ते हजार रुपये एका रत्नाचे घेतात, पण खऱ्या रत्नाची परीक्षा देतात. पूर्वी कसं होतं, कुठलंही रत्न तवा तापवायचं, त्यावर क्षणभर ठेवायचं, जे रत्न तव्यावर फुटणार नाहीत ते खरं रत्न. आता असं कोणी करणार नाही, धंदा मार खाईल, खोटे रत्न विकले जाणार नाही. म्हणून जे खरं आहे तेच आपण चर्चेत आणू. ज्यांची जन्मतारीख दोन आहे, अकरा आहे, तथा वीस आहे, तथा एकोणतीस आहे, भाग्यांक दोन पैकी इथे कुणाचा दोन किंवा वीस किंवा एकोणतीस या तारखा असतील त्यांनी हात वर करावं. आहेत, दोन चार हात आहेत. ती माणसं तसे भावनाप्रधान आहेत. कोणावर काही अन्याय झाला तर यांच्या डोळ्यातून गंगा यमुना वाहतात. म्हणजे दुःख सहन करण्याची क्षमता नाही, ऐकण्याची क्षमता नाही. चंद्र हा मनाचा कारक कारक आहे आणि तो त्यांचा राशीचा मालक आहे. म्हणून दोन हा जो भाग्यांक आहे त्याचा शासकग्रह चंद्र आहे. चंद्राचं रत्न मोती आहे. मोती भारतात तरी मिळत नाही.
जे मिळतात ते खोटे आहे. मोती खरा जो आहे तो ओबडधोबड आहे, त्याला आकार नाही, त्याला होल पाडता येत नाही, त्याला होल पडत नाही. जो खरा मोती आहे तो बगदादजवळ बसरा या गावी बसरा मोती म्हणून तो प्रसिद्ध आहे. किंमत त्याची थोडी जास्त असेल, पण तो मोती अनुभूती देणार आहे. म्हणून खरी रत्न आज भारतात जवळजवळ नाही म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पण सगळा खोट्या रत्नांचा व्यापार बुजुर्ग लोक मोठ्या वल्गनेनं करतात आणि फसवतात, हे वास्तव आहे. म्हणून त्याला रत्नाची पारख असणाऱ्या माणसांकडूनच ते आपण स्वीकारावं हे कळकळीचं सांगणं आहे. तो उजव्या अंगठीच्या करंगळीत घालावा, त्या करंगळीत घालावा. शक्यतो तो चांदीच्या धातूत घालावा, सोनं चालत नाही त्याला. म्हणून अंगठीमध्ये तो चांदीच्या अंगठीमध्ये करंगळीत तो असावा. त्यामुळं स्मृतिभ्रंश, विसरभोळेपणा चंद्राच्या ज्यांचा भाग्यांक दोन आहे त्यांना असतो. ज्यांची जन्मतारीख तीन आहे तथा बारा आहे तथा एकवीस आहे तथा तीस आहे, पैकी कोणाचा त्या तारखा आहेत त्यांनी हात वर करा. थोडे हात वरती आले. याचा शासक ग्रह गुरु आहे, गुरुचा नंबर तीन आहे, त्यांचं रत्न पुष्कराज आहे. ते गुरुच्या बोटात कधी घालू नये. ज्योतिषी मुद्दाम सांगतात गुरुच्या बोटात घाला. गुरुच्या बोटात कुठलंही रत्न शास्त्रानं अवैध ठरवलेलं आहे ते घालू नये. हा जो रवीचा बोट आहे, सूर्याचा बोट आहे, तो मित्रगृही काम करतो, स्वतःच्या घरात तो काम करत नाही. त्याचा शासकग्रह गुरु आहे, रत्न पुष्कराज आहे. पुष्कराजचं सुद्धा तसंच आहे, ते रत्न ताऊन सोलाकून घ्या. अनेक काही रत्नकार चुकीची रत्न वि फक्त विकण्यासाठी व्यवसाय करतात, म्हणून त्याचंही परीक्षण करणं, नव्या कपड्यात किंवा गोमूत्रात टाकून त्याची काही परीक्षा आहे आणि ती परीक्षेत ते यश मिळालं तर तो खरा. ज्याची जन्मतारीख चार आहे, तेरा आहे, बावीस आहे, एकतीस आहे, अशांनी हात वर करावेत. थोडेसे हात वरती आलेत.
हे चार नंबरची जी माणसं आहेत ती थोडीशी दोन स्वभावाची असतात. मानतील तर खूप आणि जर बिनसले तर देव नाही असं काही दाखवतील, काही आम्ही खूप देवाचं करतो, एवढं करतील एवढं करतील, पण जर दुसऱ्या टोकाला गेली तर ती नास्तिक म्हणून त्यांचा समावेश आहे. त्याचा शासकग्रह अलेक्झांड्रा आहे आणि ते रत्न ते सुद्धा ताऊन सुलाखून घ्यायचं आहे. पण पाठ दुखणे, छाती दुखणे, वाताचे विकार होणे आणि करतील तर खूप, नाही तर मग सगळं सोडून देते. म्हणून त्यांनी ठामपणे अध्यात्माशी चिंतन करणं उचित आहे. ज्यांची जन्मतारीख पाच आहे, चौदा आहे, तेवीस आहे, त्यांनी हात उंच करावे. ही फार बुद्धीनं हुशार असणारी माणसं. त्यांचा शासकग्रह बुध आहे, बुधाचं रत्न पाचू आहे. पण लवकर ऑफसेट होणे, नाराज होणे, अपमान सहन न होणे, सर्दीचा त्रास होणे हे यांचा अगदी पाट्यावर पुजलेलं आहे. शीतपेय आवडणे, म्हणून पाचूची सुद्धा परीक्षण करून सर्वसाधारणपणे भविष्यकाळात विद्यार्थी असतील तर त्यांनी B Com, C A, L L B, L L M, magistrate या विभागाकडे जायला हरकत नाही. जसं आम्ही हस्तशास्त्रात परवा सांगितलं की हा बोट शुक्राचा आहे, त्याच्या उंचवट्यावर काळा ठिपका असेल, जाळी असेल, मस असेल, तीळ असेल, अशा व्यक्ती जशा लवकरात लवकर कर्जबाजारी होतात, मग त्यासाठी सेवा दिली जाते. सेवा श्रीयंत्राची करा, म्हणजे मग त्या हातावरचे स्पॉटही काही दिवसात जातात आणि परिस्थिती पूर्वपदावर होते. विद्यार्थ्यांच्या बाबतीत बोलायचं असेल तर आत्ता जो पाचवा आपण विषय पाचूचा घेतला तर त्याचा बोट आहे करंगळी. करंगळीच्या बुढापासून सरळ बुधरेषा सरळ असतील, त्याला कुठल्याही दुसऱ्या रेषेचा छेद नसेल, अशा व्यक्ती तुम्ही हमखास पत्रिका बघा, बघू नका, पण त्याला B Com, C A, L L B, L L M, magistrate आणि वकील होतात. इथे आमचे वकील लोक आलेले आहेत, त्यांनी त्यांच्या हातावर बुधाच्या टेकडीवर असलेल्या रेषेचा खुलासा जवळ बसलेल्या लोकांना करा, त्याशिवाय ते वकील होऊच शकत नाही. आणि ज्यांना वकील व्हायचं आहे त्यांनी स्वतःचा हात त्यांना कळणं आवश्यक आहे.
म्हणून याचा समन्वय साधताना ते शक्यतो त्यांचा शासकग्रह बुध आहे, वकिलांचा सुद्धा आणि जन्मतारीख सुद्धा, हे पडताळून बघणं गरजेचं आहे. ज्याची जन्मतारीख सहा आहे तथा चौदा पंधरा आहे तथा चोवीस आहे, सहा पंधरा चोवीस यापैकी कोणी लोक आलेत का? त्यांनी हात वर करा. हातवरच राहू द्या थोडा वेळ. ही माणसं फार राजेशाहीत राहणारी असतात. राजेशाहीत राहणारे म्हणजे अगदी स्वस्थपणे काम करणारे असतात. वेळेला विलंब लागला तरी चालेल, पण स्वस्थपणे काम करतात. कधी कधी खूप काम करतात, कधी कधी इकडचा तांब्या तिकडे करत नाही. विद्यार्थी असतील, तुम्ही मनाला लावून घेऊ नका, मोठी माणसं, आम्ही विद्यार्थ्यांशी बोलतो. पण उशिरा झोपणे, उशिरा उठणे, गोड आवडणे, अपमान सहन न होणे, गुलाबजाम फार आवडणे, चटकदार पदार्थ आईला सांगतील रोज तेच दे, चपातीन भाजी नको आम्हाला, अशा स्वभावाची माणसं ध्येयापोटी ते हेच मागत असतात सज्ञान होईपर्यंत. म्हणून त्यांचा शासक ग्रह शुक्र आहे, रत्न हिरा आहे, हिरा पन्ना. म्हणून हिरा त्यांनी वापरावा. हिऱ्याची सुद्धा परीक्षा आहे. ढेकून जर तिथं गेला तो हिरा नष्ट होतो, म्हणजे हिऱ्याचा शत्रू ढेकून. आता ते राहिले नाहीत, पूर्वी होते मातीच्या घरांमध्ये. म्हणून आपण सहा नंबरची जी माणसं आहेत ती बादशाही असतात, त्यांना अपमान सहन होत नाही, खोटं चालत नाही, तेडं वाकडं चालत नाही, टापटीप. भगिनी असतील तर विणकाम, शिवणकाम, भरतकाम, अक्षर चांगलं करणं, स्वयंपाक चांगला करणं, नेटकं राहणं हे त्या शुक्राचं प्रतीक आहे. त्याचा स्वामी शुक्र आहे. ज्यांची जन्मतारीख आठ आहे, सात झालेला आहे. ज्यांची तारीख आठ आहे, सतरा आहे, सव्वीस आहे, त्यांनी हात उंच करा. आठ, सतरा, सव्वीस यांचा शासकग्रह शनी आहे, रत्न नीलम आहे. बालपणात किंवा विद्यार्थी दशेत असणारे हे आठ नंबरचे लोक लागणे, पडणे, दुखापत होणे, सायकलवरून पडणे, चपला बुटं फार लागणे. तुम्ही एखादा जर आठ नंबरचा मुलगा घरात असेल तर त्याचे चार पाच जोड तरी घरात दिसते. आणि जमिनीला घासून चालणे, चपलांची तळं काही महिन्यात निकाली होणे, यावरून गुडघे दुखणे, पाय दुखणे, सांधे दुखणे, फूट फाउंडेशन बिघडणे, थोडा वेळात चपला थोडा वेळात बूट वापरणे, त्यामुळं सतत त्यांना डोकेदुखीचा त्रास होतो, नेहमी डोकं दुखणे, हे त्याची उपजत लक्षणं आहे. शासकग्रह शनी रत्न आहे नीलम. हे हाडाचे इंजिनियर असतात. हस्तशास्त्रावर पडताळी पडताळणी करताना हाताचा जो मध्यभाग आहे त्याला मंगळाचं मैदान म्हणतात. आणि त्या मैदानावर इथे जेवढे इंजिनियर आलेले आहेत, इथे कोण कोण इंजिनियर आलेत उभे राहा, उभं राहा ना. वास्तुतज्ञ आलेले असतील त्यांनी देखील पुढे यावं. ते नेहमी पाठीमागे बसतात, त्यांनी पुढे येऊन बसायला पाहिजे. हाताचा जो मध्यभाग आहे त्या ठिकाणी गुणाकाराचं किंवा अधिकाची फुली आली, रेषेवर रेष आली, असे लोक हाडाचे इंजिनियर होतात. तंत्र, यंत्र, उपकरणं, कॉम्प्युटर, स्थापत्य, अभियंता यापैकी त्या क्षेत्रात ते यशस्वी होतात. म्हणून हे आठ किंवा नऊ नंबरचे लोक आता नऊ नंबरकडे वळताना ज्यांची जन्मतारीख नऊ अठरा सत्तावीस आहे त्यांनी हात उंच करावे. ठीक आहे, थोडे हात वरती आलेत. नऊ या आकड्याचा शासकग्रह मंगळ आहे, त्याचं रत्न पोळा आहे. पूर्वी सर्वच भगिनी उष्णतेजवळ बसल्यामुळं गळ्यात एक का होईना पोवळ्याची माळ घालायची किंवा एक मणी का होईना. भगिनींनी खरं तो घालायलाच पाहिजे, दुमत नाही, उष्णता कमी करण्यासाठी त्याचाही परीक्षण आहे. म्हणून जे ओरिजिनल पवळ आहेत ते मिळतात अजूनही, ते आपण निवड करून अवश्य वापरावेत. त्याला मुहूर्त नाहीत. कुठल्याही मंगळवारच्या दिवशी, आज जसा मंगळवार आहे आजच्या दिवशी घातले तरी चालते, तर ते देवीचं रत्न आहे. देवीचं रत्न भगिनींनी अवश्य घालावं. त्याचा शासकग्रह मंगळ आहे आणि ही मंगळाची माणसं असतात. युद्ध, पराक्रम, भांडण, लढाई याचा शासकग्रह म्हणजे मंगळ आहे. म्हणून यापैकी काहीतरी गुण नऊ अठरा सत्तावीस मध्ये असते. शाळेत मॉनिटर तरी असते. अपमान सहन होत नाही, खोटं चालत नाही, बॉसिंग चालत नाही, हे तत्व आहे. म्हणून या एक ते नऊ आकड्यांवर हे विश्व.